दरम्यान भारत आणि पाक मधला तणाव वाढलेला पाहायला मिळतोय, संघर्ष टोकाला जाताना दिसतोय आणि यापुढचं बातमीपत्र याच संदर्भात. आणि हरियाणातल्या सिरसामध्ये पाकिस्तानचं क्षेपणास्त्र उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. फतेह वन क्षेपणास्त्र नेस्तनाबूत करण्यात आलंय. काही मिनिटातच पाकिस्तानी क्षेपणास्त्र हवेतच गार झाल्याची माहिती समोर येते. भारताच्या अनेक हवाई तळांवर हल्ले करण्यात येते आहेत. भारत आणि पाकिस्तानच्या तणावादरम्यान एक मोठी माहिती समोर आली आहे, ती म्हणजे पाकिस्तानाकडून दिल्लीवर क्षेपणास्त्र हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र हरियाणातल्या सिरसामध्येच पाकिस्तानचं क्षेपणास्त्र पाडण्यात आलेलं आहे. पहाटेपासून भारत पाक मध्ये जोरदार हवाई हल्ले सुरू होते. पाकिस्तानकडून भारतावर क्षेपणास्त्र हल्ला करण्याचा प्रयत्न काल करण्यात आला. फतेह एक क्षेपणास्त्राद्वारे पाकनं भारतावर हल्ला केला. पाकिस्तानकडून भारताच्या अनेक हवाई तळांवर हल्ले करण्यात आले. जम्मू एअरबेस, त्याचबरोबर उधमपूर एअरबेस, पठाणकोट एअरबेस आणि श्रीनगर बियास एअरबेसवर पाककडून हल्ला करण्यात आल्याची माहिती समोर येते. सीमावर्ती भागात पाकिस्तानचा गोळीबार, अनेक भागात आयुधांचे अवशेष आढळलेले आहेत. अखनूरमध्ये क्षेपणास्त्रांचे अवशेष आढळलेले आहेत. सध्या आपण पाहतोय भारत आणि पाकमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर आता भारत पाकड्यांवर कोपल्याचं चित्र दिसतंय. त्याचबरोबर पाकड्यांकडून कुरापती सुरू आहेत. सीमावर्ती भागात पाकिस्तानचा गोळीबार, अनेक भागात आयुधांचे अवशेष आढळलेले आहेत. अखनूरमध्ये क्षेपणास्त्राचे अवशेष आढळले आहेत.
तो क्या यहाँ पे क्या धमाका हुआ क्या?
हाँ, धमाका हुआ सर। हाँ जी, हाँ जी।
अच्छा, धमाका हुआ। तो फिर आपने देखा कि क्या?
हमें हम तो डर गए थे, डर।
हाँ, अच्छा, डर गए थे।
हाँ जी, हाँ जी।
तो ये खड्डा है यहाँ पे?
हाँ हाँ, वो गिरा नीचे, फिर खड्डा हो गया जहाँ।
अच्छा, तो ये क्या है, छर्रे कुछ है?
हाँ जी। हाँ, शरे होंगे सर। जी हाँ, जो कुछ होता है उसका।
अच्छा अच्छा,
हाँ जी।
ठीक।
मैं जैसे ही उठा, सामने देखा कि सर आ रहा है। सर मैंने घर वालों को बताया सर इधर है कुछ। जैसे सर उसके बाद वो दस पंद्रह मिनट के बाद आए सर, देखा आगे ये निकला हुआ था सर, फिर देखा सर।
तो ये छर्रे इसके पूरे बिखरे हुए हैं?
हाँ सर, हाँ सर।
दरम्यान भारताकडून पाकिस्तानच्या चार एअरबेसवर हल्ला करण्यात आला. रावळपिंडी, शेरकाट आणि चकलाल एअरबेसवर हल्ला करण्यात आलाय. भारतानं पाकिस्तानचं लॉन्च पॅड उद्ध्वस्त केलंय. भारत पाकिस्तान सीमेवर दोन्ही बाजूनं गोळीबार सुरू आहे. तर पाकिस्तानचं रावळपिंडी शहर स्फोटांनी हादरलंय. भारतानं चार एअरबेसवर हल्ले केलेले आहेत. पाकड्यांच्या भारत पाकिस्तान सीमेवर दोन्ही बाजूनं गोळीबार करण्यात येतोय.
दरम्यान भारताकडून पाकिस्तानच्या चार एअरबेसवर हल्ला करण्यात आला. रावळपिंडी, शेरकाट आणि चकलाल एअरबेसवर हल्ला करण्यात आलेला आहे. भारतानं पाकिस्तानचं लॉन्च पॅड उद्ध्वस्त केलंय. भारत पाकिस्तान सीमेवर दोन्ही बाजूनं गोळीबार करण्यात आलाय. दरम्यान भारताकडून पाकिस्तानच्या सव्वीस ठिकाणी हल्ले करण्यात आलेले आहेत. पाकमधल्या विमानतळांवर भारताकडून हल्ले चढवण्यात आलेले आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, भारताकडून पाकिस्तानच्या चार एअरबेसवर हल्ला करण्यात आलाय. रावळपिंडी शहर हादरलंय. शेरकाट आणि चकलाल एअरबेसवर हल्ला करण्यात आलेला आहे. तर भारताकडून पाकिस्तानच्या सव्वीस ठिकाणी हल्ले करण्यात आलेत. पाकमधल्या विमानतळांवर भारताकडून हल्ले करण्यात आलेले आहेत, कारण पाकड्यांकडून भारतात नागरी वस्त्यांवर हल्ले चढवण्यात आले, प्रयत्न करण्यात आले आणि हे प्रयत्न निष्फळ ठरल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्यानंतर भारताकडून प्रत्युत्तरात हल्ले चढवण्यात आले.
कि इंडियन आर्मी इनको मुंह तोड़ जवाब दे, मुंह तोड़ जवाब दे, इनको सालों को ऐसी जगह में ठोके दोबारा जिंदगी भर हमारे साथ दोबारा दो हाथ करने की हिम्मत ना रखें। दो हाथ तो कर ही नहीं सकते, ये बार बार करते हैं, काराना हरकतें करेंगे, पीछे पीठ के पीछे बाहर करना। अगर करना है तो हिट पे करके देखो हमारी आर्मी क्या जवाब देती है तुम लोगों को। इनका कभी भी हमारे आर्मी के साथ जितनी इनकी सारी पब्लिक है उससे ज्यादा हमारी इंडियन आर्मी।
आपण पाहतोय प्रत्येक नागरिकाच्या मनात पाकिस्तान विरोधात रोष आहे की पाकिस्तानला नेस्तनाबूत करा आणि त्याचबरोबर त्यांचा लवकरात लवकर विनाश करा, असा प्रत्येक नागरिक, प्रत्येक भारतीय नागरिक बोलताना दिसतोय. दरम्यान सीमालगत भागांमध्ये घरांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. जम्मूच्या बक्षीनगरमध्ये घर कोसळलंय. पाकिस्तानच्या हल्ल्यामुळे घरांची पडझड होताना दिसतीये. पाकिस्तानाकडून नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्यात येत आहे. दरम्यान जम्मूच्या बक्षीनगरमध्ये सध्या आपण पाहतोय पाकिस्तानच्या हल्ल्यामुळे घरांची पडझड झालेली पाहायला मिळते. भारताकडून सुद्धा पाकिस्तानच्या सव्वीस ठिकाणी हल्ले करण्यात आलेत. पाकमधल्या विमानतळावर भारताकडून हल्ले करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर भारताकडून पाकिस्तानच्या चार एअरबेसवर हल्ले करण्यात आलेले आहेत. आधी पाकड्यांकडून भारतात नागरी वस्त्यांवर हल्ले करण्यात आले, लक्ष्य करण्यात आलं आणि त्यानंतर भारतानं प्रत्युत्तरात पाकड्यांच्या अनेक शहरांना लक्ष्य केलेलं आहे, हल्ले केलेले आहेत. सीमालगत भागांमध्ये घरांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. जम्मूच्या बक्षीनगरमध्ये घर कोसळलंय.
ये सब ऐसे लगा जैसे कुछ बहुत बड़ी चीज गिरी है और जब मैं बाहर आया तो यहाँ से धुआं ही धुआं था, यहाँ कुछ दिख नहीं रहा था। हमें भी पंद्रह मिनट लगे उस धुएं को हटने में। बाहर आके देखा तो ये सब नुकसान हुआ है। बिल्कुल फर्स्ट, बिल्कुल फर्स्ट, बिल्कुल फर्स्ट हुआ जी, बिल्कुल फर्स्ट टाइम हुआ है। वो मुंह तोड़ जवाब देना चाहिए। ये फर्स्ट टाइम हुआ है और हम कहते हैं लास्ट टाइम होना चाहिए। अब ये चीज दोबारा नहीं होनी चाहिए।
उधर से एक बहुत बड़ा, मैं कहूँगा, रॉकेट टाइप का शरा आया, जो सीधा ही यहाँ बिल्डिंग के ऊपर इसने अटैक किया और उसके बाद जितने भी आगे पीछे जो मकान थे उनको काफ़ी क्रैश किया गया।
दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये घरांचं मोठं नुकसान झालंय. हल्ल्यामुळे अनेक भागात खड्डे पडल्याचं चित्र दिसून येत आहे. उरीमधील स्थानिकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. तर सीमालगतच्या भागात सध्या तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर भारत पाकमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याचबरोबर सीमालगतच्या नागरिकांमध्ये आता घबराट पसरलेली पाहायला मिळते आहे. त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. मात्र उरीमधील स्थानिकांची घरं, आपण त्या घरांची अवस्था पाहतोय, अक्षरशः उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. तर जम्मू काश्मीरमध्ये घरांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे.
बहुत जोर से आवाज आई, मैंने सोचा है कि ये पता नहीं कोई हमारे ऊपर गिर गया है। जब देखा बहुत धुआं था और मिट्टी मुट्टी फैलाई थी। नहीं नहीं, घर में कुछ नहीं हुआ है, घर में कुछ नहीं हुआ है।
नहीं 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 वो कुछ बात नहीं है।
ऐसे चार दीवारी के बाहर पड़ा है, अंदर नहीं पड़ा है और क्या है।
सर हम साढ़े तीन बजे उठे थे, साढ़े तीन बजे उठे तो देखा हमने नीचे से इधर से कोई बम आया, बहुत बड़ा बम आया। जब उठा तो मैंने मेरे कपड़े भी भर गए, सब कुछ भर गया। मैं आगे बीमार बंदा हूँ, देखा तो कुछ नहीं सर, देखा तो मैं हम पूरे मोहल्ले में जगाया इनको सभी को, फ़ोन फान किया तो ये उठ के बेचारे आके सामने सर धुआं था, लेकिन अभी भी बीच में घुसा है, पता नहीं क्या अंदर है कि नहीं है। सर आप खुद आपको उनको दिखा दो भाई क्या चक्कर क्या नहीं है।
दरम्यान सततच्या गोळीबारामुळे स्थानिकांमध्ये भीती निर्माण झाली. अनेक घरांचं नुकसान झालंय, काही जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. राजौर येथील रहिवाशांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलेलं आहे. सततच्या गोळीबारामुळे आता नागरिकांमध्ये घबराट पसरलेली पाहायला मिळते. अनेक घरांचं नुकसान झालंय, काही जण जखमी झालेले आहेत. त्याचबरोबर राजौर येथील रहिवाशांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात येत आहे.
तो इधर फायरिंग चल रहा है, तो इसलिए कोलकाता चल हम लोग जा रहे हैं कोलकाता। तो इधर गोली चल रहा है बहुत सुबह से, तो देखा है अब यही रजौरी पे तो काम करते थे रजौरी पे, तो इधर बहुत खतरा है।
हम्म हम्म। कहाँ पे कहाँ पे चल रहा है? हाँ। हम्म।
फिलहाल घर जा रहे हैं हम लोग, तो फिर हाँ सेफ सेफ जगह पे जा रहे हैं, तो फिर बाद में सोचेंगे आने के लिए।
मतलब सेफ जगहों पे जा रहे हैं। तो परिवार से कौन कौन और कौन कौन यहाँ पर आया था कोलकाता से?
कोई नहीं, मैं अकेला आया था तो इधर काम करने के लिए।
तो अ, क्या ज्यादा आज गोलाबारी हुई है रजौरी में?
हाँ, हुआ तो रात को भी हुआ, दिन को भी हुआ।
हाँ।
सुबह देख रहा था हम लोग खड़ा होके बाहर सबने, तो फिर गाड़ी साड़ी बंद कर दिया ना सबने, तो इसलिए घर जा रहे हैं हम लोग कि इधर बहुत खतरा है ना, इधर का लोग ही भाग रहे हैं आप।
हाँ। हम्म।
दरम्यान मुख्यमंत्री ओमर अब्दुल्लांची नागरी वस्तींना भेट. पाकिस्ताननं लक्ष्य केलेल्या ठिकाणी पाहणी करण्यात आली आहे. पाककडून जम्मू काश्मीरमधील नागरी वस्त्या लक्ष्य करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर ओमर अब्दुल्ला यांनी सुद्धा काल सरकारी रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेतली होती आणि त्यावेळी बोलताना त्यांनी पाकिस्तानला थेट इशारा दिला होता की तुमची शस्त्र खाली ठेवा, जेवढं तुम्ही ही परिस्थिती चिघळायचा प्रयत्न कराल तेवढं पाकिस्तानचंच नुकसान होणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. जम्मू काश्मीरच्या डोडामध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. लाऊडस्पीकर आणि फटाके वाजवण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. सीमालगतच्या भागात तणाव कायम आहे.
कोई भी फायर क्रैकर जो है अपनी दुकान में नहीं बेचेगा। डी एम साहब के ऑर्डर के मुताबिक जो है ये सभी बैन कर दिए गए हैं। कोई भी अपनी दुकान में कोई भी फायर क्रैकर नहीं रखेगा, ना उसकी सेल करेगा। और बाकी लोग भी जो है अपनी किसी भी फंक्शन में उसको इस्तेमाल ना करें, हालात को मद्देनजर रखते हुए डी एम साहब के ऑर्डर के मुताबिक। और जो भी लाउड स्पीकर कहीं किसी को लगाना है बिना परमिशन के नहीं लगाएगा, खाली रिलीजियस जो है में रहेगा, बाकी जो है बाकी फंक्शंस के लिए वो मनाई गई है। डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट डोडा की तरफ से एक ऑर्डर जारी कर दिया गया है, जिसमें जो भी फायर क्रैकर्स है जैसे पटाखे वगैरह अपने शॉप्स पे जो है वो सेल प्रदर्शन नहीं रखेंगे और जो है उनका इस्तेमाल भी नहीं करेंगे किसी भी फंक्शन में, वो बैन कर दिए गए हैं हालात को मद्देनजर रखते हुए।
दरम्यान अमृतसरमध्ये मिसाईलचे तुकडे आढळले तर पाकिस्ताननं डागलेल्या मिसाईलचे अवशेष आढळलेले आहेत. अमृतसरच्या मुगलानी कोट गावात पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्याचे अवशेष आढळले आहेत. काल अमृतसर शहरावर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र ते मिसाईल भारतानं पाडलंय. तर अनेक ठिकाणी मिसाईलचे तुकडे आढळलेले पाहायला मिळतात, अवशेष आढळलेले पाहायला मिळतात. जम्मू काश्मीरच्या डोडामध्ये सुद्धा तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. अमृतसरमध्ये मिसाईलचे तुकडे आढळले तर पाकिस्ताननं डागलेल्या मिसाईलचे अवशेष आढळलेले आहेत. तर अमृतसरच्या मुगलानी कोट गावात पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्याचे अवशेष सापडले. दरम्यान जम्मू काश्मीरच्या बिश्नाह भागात मिसाईलचे तुकडे आढळलेले आहेत. पोलिसांनी मिसाईलचे तुकडे ताब्यात घेतलेले आहेत. अनेक ठिकाणी मिसाईलचे तुकडे आढळत आहेत, अवशेष सापडत आहेत आणि ते ताब्यात घेऊन चौकशी सध्या सुरू आहे, तपास सुरू आहे. आपण पाहतोय अमृतसरमध्येही अशाच प्रकारचे मिसाईलचे तुकडे आढळले होते. जम्मू काश्मीरच्या भागात सुद्धा, जम्मू काश्मीरच्या बिश्नाह भागात मिसाईलचे तुकडे सापडले आहेत.
दरम्यान राजस्थानच्या बारमेरमध्ये मिसाईलचे तुकडे सापडले आहेत. रात्री हवेत ड्रोन दिसल्याचाही स्थानिकांनी दावा केलेला आहे. राजस्थानच्या बारमेरमधली ही दृश्य, राजस्थानमध्ये सुद्धा मिसाईलचे तुकडे आढळलेले आहेत. त्याचबरोबर रात्री हवेत ड्रोन दिसल्याचाही स्थानिकांनी दावा केला आहे.
सुबह लगभग सवा पाँच बजे के समथिंग था, पाँच सवा पाँच से पहले था। ऊपर जोरदार ऐसे दस से बारह ऐसे ऊपर जाते हुए दिखाई दिए, उतले साइड से उधर ये घर से ऊपर ड्रोन टाइप है जैसे वो मतलब चिंगारी की तरफ ही दिख रहे थे। फिर थोड़ी देर बाद ऐसे आवाज़ आया कि रोड पर जैसे कुछ गिरा है। फिर हम जैसे नीचे आए तो हमें ये जो एक ये वाला मिला है, रोड पर मिला था। ये तो हाइट तो ज़्यादा थी इसलिए नीचे रोड का आवाज़ आया था, नहीं तो आवाज़ नहीं आता। जैसे कोई पत्थर गिरता है ना ऊपर से, उस प्रकार आवाज़ आया नीचे, नहीं तो आवाज़ नहीं आता। सुबह पाँच बजे शांत एरिया था तो फिर ये हमें ये आवाज़ आया तो हम तुरंत इसके पीछे आए।
दरम्यान पाकिस्तानाकडून सीमेवर ड्रोन हल्ले सुरूच आहेत. अमृतसरच्या खासा कॅन्ट परिसरात ड्रोन ड्रोन सुरक्षा दलानं नष्ट केल्याचं दिसतंय. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, पाकिस्तानाकडून ड्रोन हल्ले सुरूच आहेत. अमृतसरच्या खासा कॅन्ट परिसरात ड्रोन आढळल्याची माहिती समोर येते. त्याचबरोबर हा ड्रोन निकामी करण्यात आलेला आहे. जम्मू काश्मीरच्या मध्ये सुद्धा शंभू मंदिर परिसरात सुद्धा हल्ला करण्यात आला. त्याचबरोबर आता पाकड्यांकडून राजौरी घरांवर राजौरीतील घरांवर सुद्धा तोफांचा हल्ला करण्यात आला. अमृतसरमध्ये सुद्धा हीच परिस्थिती दिसतीये. दरम्यान पाकड्यांकडून राजौरीतील घरांवर तोफांचा हल्ला करण्यात आलेला आहे. हल्ल्यात एडीएस राजकुमार थापा यांचा मृत्यू झालाय. थापांचे दोन कर्मचारी सुद्धा गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येते. पाकिस्तानकडून झालेल्या गोळीबारात राजौरी येथील एडीएस ठार झालेले आहेत. त्याचबरोबर सीमेपलीकडून सुरू असलेल्या युद्धादरम्यान शनिवारी राजौरी येथील अतिरिक्त जिल्हा विकास आयुक्त यांच्या निवासस्थानी एक शेल आदळल्यानं त्यांचा मृत्यू झालाय. श्रीनगरमध्ये घरांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. घरांना मोठी भगदाड पडली आहेत. सीमावर्ती भागात लोकांचा जीव मुठीत. तर आपण पाहतोय श्रीनगरमध्ये घरांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर तिथली नागरिक आहेत, तिथले लोक आहेत, ते जीव मुठीत घेऊन सुरक्षित स्थळी जाताना दिसत आहेत.
पौने छः बजे कुछ ज़ोरदार धमाका हुआ। हम ये अंकल का ही मकान है, हम साथ में ही रहते हैं। तो ज़ोरदार धमाका हुआ, फिर हम यहाँ आ गए। पहले आयर में कुछ ब्लास्ट हुआ, फिर हम यहाँ आ गए तो यहाँ कुछ पड़ा था वो जबटे जैसा, थोड़ा इधर दो हिस्सों में था और थोड़ा इधर थोड़ा इधर पड़ा था। तो हमने फिर यहाँ लोकल हेड को फ़ोन किया और उन्होंने पुलिस को फ़ोन किया और उन्हें उठाया वो पुलिस ने।
तो क्या था ये पता नहीं चला।
पता नहीं था क्या था।
तो बस यही डैमेज हुआ है यहाँ पे।
हाँ, ये डैमेज हुआ, लोग ये कैजुअलिटी कुछ नहीं हुए।
दरम्यान जम्मू काश्मीरच्या शंभू मंदिर परिसरात हल्ला करण्यात आलाय. पाकिस्तानाकडून रात्रभर गोळीबार सुरू होता. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. शंभू मंदिर परिसरात हल्ला करण्यात आलेला आहे. पाकड्यांकडून रात्रभर इथे गोळीबार करण्यात आला, मात्र यात सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये. दरम्यान पाकड्यांचं रावळपिंडी शहर स्फोटांनी हादरलंय. रावळपिंडीच्या नूर खान बेसवर मोठे स्फोट झाल्याची माहिती समोर येते. पाकिस्तानात अनेक ठिकाणी स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे. पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्याला भारतीय सैन्याकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात येत आहे. स्फोटानं पाकिस्तानातील अनेक ठिकाणं हादरली आहेत. दरम्यान आता पाकड्यांची खैर नाही. पाकिस्तानात अनेक ठिकाणी आता हल्ले चढवण्यात येत आहेत. जम्मू काश्मीरच्या शंभू मंदिर परिसरात हल्ला करण्यात आला. पाकिस्तानाकडून रात्रभर गोळीबार करण्यात आला. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे. मात्र दुसरीकडे पाकिस्तानचं रावळपिंडी शहर स्फोटांनी हादरलंय, कारण पाकड्यांकडून भारतातल्या नागरी वस्त्यांवर हल्ले चढवण्यात आले, लक्ष्य करण्यात आले. त्यानंतर भारताकडून सुद्धा याला प्रत्युत्तर जोरदार देण्यात आलेलं आहे. पाकिस्तानातले काही मुख्य शहरं आहेत जी भारताकडून लक्ष्य करण्यात येत आहेत, हल्ले चढवण्यात येत आहेत. रावळपिंडीच्या नूर खान बेसवर मोठे स्फोट झाल्याची माहिती समोर येते. जम्मू काश्मीरमध्ये परिस्थिती तणावपूर्ण आहे. पूंछ, राजौरी, उरी, कुपवाडामध्ये जोरदार हल्ले करण्यात आले. तर श्रीनगरमध्येही स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत. पूंछ, राजौरी, उरी, कुपवाडा येथे जोरदार हल्ले करण्यात आले. श्रीनगरमध्येही स्फोटांचे आवाज ऐकू आलेले आहेत. पाकिस्ताननं दिल्लीवर फतेहवर मिसाईल डागली होती, पण ती पंजाबमध्ये निष्क्रिय करण्यात आली. जम्मू काश्मीरमध्ये परिस्थिती खूपच तणावपूर्ण आहे.
ਲਾਈਟਾਂ ਬੰਦ ਕਰਨ। ਹੁਣ ਜਿਹੜੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਰਾਤ ਨੂੰ ਲੰਘਦੀਆਂ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਲਾਈਟਾਂ ਜਗਦੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ, ਸੀਸੀ ਕੈਮਰੇ ਲੱਗੇ ਹੋਏ ਆ।
ਕੈਮਰੇ ਵੀ ਚਲੀ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਜਾ ਕੇ ਸਾਹਮਣੇ ਸੀਗਾ ਜੂਲਰ ਵਾਲੇ ਦੀ ਦੁਕਾਨ ਪਹਿਲਾਂ ਬੰਦ ਕਰਵਾਈ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਸੇਜ ਕੀਤਾ, ਉਹ ਆਣ ਕੇ ਦੁਕਾਨ ਬੰਦ ਕਰਕੇ ਸਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਜੀ ਦੁਕਾਨ ਬੰਦ ਕਰ ਦਿੱਤੀ ਹੈ ਜੀ। ਪੰਜਾਬ ਦਾ ਮਾਹੌਲ ਇੱਦਾਂ ਦਾ ਹੈਗਾ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਵੀ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਆਪਣੇ ਜਾਨ ਮਾਲ ਦੀ ਰਾਖੀ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ, ਜਿੱਦਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਨੌ ਵਜੇ ਕਿਹਾ, ਨੌ ਵਜੇ ਦੁਕਾਨਾਂ ਬੰਦ ਕਰਕੇ ਕੋਈ ਵਾਹਨ ਨਾ ਚਲੇ, ਕੋਈ ਮੋਟਰਸਾਈਕਲ, ਕੋਈ ਗੱਡੀ ਨਾ ਚਲੇ।
दरम्यान जम्मू काश्मीरमधील उधमपूर स्फोटांनी हादरलाय. पाकिस्तानाकडून जोरदार गोळीबार सुरू आहे. सीमेवर गोळीबार सुरूच आहे. जम्मू काश्मीरमधील उधमपूर स्फोटांनी हादरल्याचं पाहायला मिळतंय. सीमेलगत आता तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. भारत पाक मध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. हल्ले प्रति हल्ले सुरू झालेले आहेत. दरम्यान भारत पाक युद्धाशी आमचा संबंध नसल्याचं अमेरिकेनं म्हटलंय. युद्धात सहभागीही घेणार नाही, अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी व्हान्स यांनी वक्तव्य केलंय. तणाव कमी व्हावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचं अमेरिकेनं म्हटलेलं आहे. अमेरिकेनं आता दोन्ही दगडांवर पाय ठेवायला सुरुवात केलेली आहे. एकीकडे त्यांचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हणतात की आम्ही भारताच्या पाठीशी आहोत, मात्र दुसरीकडे आता भारत पाक युद्धाशी अमेरिकेचा संबंध नाहीये असं त्यांचे उपराष्ट्राध्यक्ष म्हणतायत. दरम्यान भारत पाकिस्ताननं संयम बाळगावा असं म्हणत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी वक्तव्य केलेलं आहे. आता अमेरिका भारत पाक मध्ये मध्यस्थी करण्याची चिन्ह दिसत आहेत, कारण दुसरीकडे पाहायला गेलं तर डोनाल्ड ट्रम्प हे म्हणतायत की आम्ही भारताच्या पाठीशी आहोत, भारत आणि पाकनं संयमानं राहावं. मात्र दुसरीकडे त्यांच्याच अमेरिकेचे जे उपराष्ट्राध्यक्ष आहेत जे डी व्हान्स यांनी वेगळंच वक्तव्य केलंय, जे संभ्रमात टाकणारी अमेरिकेची भूमिका सध्या संभ्रमात टाकणारी आहे.
No, it's a shame. We just heard about it just as we, we were walking in the doors of the Oval. Uh, just heard about it. I guess people knew something was gonna happen based on a little bit of the past. They've been fighting for a long time. You know, they've been fighting for many, many decades and centuries, actually, if you really think about it. No, I just hope it ends very quickly.
दरम्यान आपण पाहतोय डोनाल्ड ट्रम्प म्हणालेले आहेत की भारत आणि पाकिस्ताननं संयम बाळगावा, तर दुसरीकडे त्यांच्याच अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष म्हणतायत की भारत पाक युद्धाशी आमचा संबंध नाही.
दरम्यान भारताकडून पाकिस्तानात सव्वीस ठिकाणी हल्ले करण्यात येत आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, भारताकडून पाकिस्तानच्या सव्वीस ठिकाणी हल्ले करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सध्या आपण पाहतोय पाकमधल्या विमानतळांवर भारताकडून हल्ला करण्यात येतोय. सध्या युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, तणाव वाढताना दिसतोय. त्याचबरोबर सध्या संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय. भारत आणि पाक याच्यामधल्या हे अगदी काळनकाळ सुरू असलेला हा शत्रू, या दोघांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण पाकड्यांनी भारताची खोडी काढली आणि त्यानंतर भारत संतापलेला पाहायला मिळालेला आहे, पाकिस्तानवर कोपलेला पाहायला मिळालेला आहे. आणि त्याचबरोबर पाकड्यांकडून जे हल्ले होत होत होते त्याला भारतानं प्रत्युत्तर सुद्धा दिलेलं आहे. आपण पाहतोय सध्या भारतानं सव्वीस ठिकाणी पाकड्यांच्या सव्वीस ठिकाणी हल्ले केलेले आहेत. आणि आपण पाहतोय आता आमचे प्रतिनिधी मनोज जाळकर अधिकची माहिती देतात. सध्या आपण पाहतोय भारत पाक मध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. पाकड्यांनी भारतातील नागरी वस्त्यांना लक्ष्य केलं आणि त्यानंतर भारत कोपलाय. भारतानं आता पाकिस्तानला धडा शिकवायला सुरुवात केलेली आहे, प्रतिहल्ले करायला सुरुवात केलेली आहे आणि पाकड्यांचा वारंवार आता सध्या कांगावा सुरू आहे, कंगाल झालेला आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर पेहलगाम येथे जो हल्ला करण्यात आलेला होता दहशतवाद्यांकडनं, त्यानंतर आता भारताने देखील उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. भारताकडनं पाकिस्तानला उत्तर हे देण्यात येत आहे. आपण बघितलं तर काल देखील आपण बघितलं तर गोळीबार हे सुरू होतं आणि त्यानंतर भारताने आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात सव्वीस ठिकाणी आपण बघितलं तर हल्ला केलेला आहे. आणि यामध्ये आता सर्वात मोठी गोष्ट दोन समोर येत आहे, ज्या ठिकाणाहून ते लॉ आपण बघितलं ड्रोन हे हे करत होते तो लॉन्च पॅड त्यांचा उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. त्या त्याचप्रमाणे चार एअर बे एअर बेसवरती हल्ला करण्यात आलेला आहे पाकिस्तानच्या. आणि आपण बघितलं पाकिस्तानचा आता काही लाहोर असेल, कराची असेल, तसंच रावलपिंडी असेल, हे पूर्णपणे नष्ट केलेलं आहे. आणि आता आपण बघितलं तर जे पाक दहशतवाद्यांचे जे ठिकाण होते ते देखील मोठ्या प्रमाणामध्ये नष्ट केलेले आहेत. आणि आपण बघितलं एक मोठी गोष्ट म्हणजे जे जेट विमान होतं पाकिस्तानचं ते देखील पा भारताकडनं उडवून लावलेलं आहे. आणि या ठिकाणी ही मोठी बातमी आहे. आणि आपण बघितलं भारत आता उत्तर देत आहे पाकिस्तानला. पाकिस्तानकडनं जो दहशतवाद्यांकडनं हल्ला करण्यात आलेला होता त्याला उत्तर आता भारताकडनं देत आहे. आणि आपण बघितलं भारताकडनं देखील सातत्याने ड्रोन हे उडवले जात आहेत आणि या ठिकाणी पाकिस्तानवरती गोळी फायरिंग देखील केली जाते आणि पाकिस्तानला त्या ठिकाणी उत्तर हे देण्यात येत आहे आणि सर्व पाकिस्तानला आता उद्ध्वस्त कर करण्यासाठी भारत आता सज्ज झालेला आहे.
जी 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 मनोज, सध्या मुंबईची काय परिस्थिती आहे?
प्रज्ञा,
मुंबईला सुद्धा हाय अलर्ट देण्यात आलेला आहे, कारण मुंबई ही आर्थिक राजधानी आहे. सव्वीस अकराचा हल्ला अजूनपर्यंत प्रत्येक मुंबईकरांच्या मनात आहे आणि मुंबईकरांच्या मनात पाकड्यांविरोधात संताप आहेच. त्याचबरोबर आता सध्या अलर्ट मोडवर प्रशासन कसं गेलेलं आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis या सगळ्यांचा कसा आढावा घेताना दिसताय?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर काल मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली होती आणि या मुख्य बैठकीला आपण बघितलं उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील उपस्थित होते आणि सर्व द-, दलाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि ही बैठक ही महत्त्वाची पार पडलेली आहे. आणि आपण बघितलं सव्वीस अकराचा हमला अद्यापही अंगावरती शहारे आणणारा आहे आणि त्यानंतर आता हा पहलगामचा हल्ला आणि त्यानंतर आपण बघितलं द-, जो दहशतवाद्यांनी हल्ला हा पर्यटकांवरती केला त्यानंतर मुंबईमध्ये देखील हाय अलर्ट हे जारी करण्यात आलेले आहे. प्रत्येक ठिकाणी आपण बघितलं पोलीस बंदोबस्त हा ठेवण्यात आलेला आहे आणि सर्व नागरिकांवरती ते ज्यांच्या बॅगा आहेत ते बाहेर जातील तसं त्यांच्या बॅगा, अ, तपासल्या जात आहेत. आता आपण गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी आहे.
जी
आपण या ठिकाणी बघू शकतात की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक हे जात असतात ब-, ब-, फिरण्यासाठी आणि त्या ठिकाणी आपण बघितलं या, अ, बाहेर, अ, इकडे सर्व बॅरिगेट हे लावण्यात आलेले आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण बघितलं पोलिसांकडनं सर्व ज्या बॅगा आहेत त्या तपासल्या जात आहेत. एक एक बॅग ही पूर्णपणे तपासली जाते आणि प्रत्येक नागरिकांवरती आपण बघितलं त्यांची देखील तपासणी केली जाते आहे. कारण की आपण बघितलं ज्या प्रकारे, अ, अतिरेकी आलेले होते, अ, अ, आपण बघितलं जो, अ, अ, अतिरेकी आले होते त्यांनी जो हल्ला केलेला होता त्यानंतर संपूर्ण मुंबई हादरली होती आणि त्यानंतर आता पुन्हा जो पहलगामवरती हल्ले झाले त्यामुळे कोणालाही आता या ठिकाणी पोलिसांकडनं सोडलं जात नाही.
जी
पूर्णपणे तपासणी करून पोलिसांकडनं या देखील तपासणी केली जाते आणि त्यानंतर पोलिसांकडनं हे सोडलं जातं.
जी
आणि आपण बघितलं हाय या ठिकाणी सर्व जे अधिकारी आहेत त्यांच्या देखील सुट्ट्या या रद्द केलेल्या आहेत.
जी
पोलिसांच्या सुट्ट्या देखील या ठिकाणी आपण बघितलं तर रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त हा ठेवण्यात आलेला आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.